नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर रानभाज्या आवडत असतील ना तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. तर ही आहे चंदन बटव्याची भाजी. तर ही एक रानभाजी आहे आणि वजन कमी करण्यास मदत करणारी आहे. त्वचा, डोळे, केस यांच्यासाठी फायदेशीर आहे आणि शिवाय किडनी स्टोनचा धोका कमी करणारी आहे, शक्तिवर्धक आहे आणि रक्तशुद्ध करणारी आहे. तर त्यापासूनच एक झटपट पदार्थ आपण बनवतोय. तर भाजी छान अशी निवडून घेतली, धुवून घेतली आणि 2 मिनटं पाण्यात ती उकडून घेतली आहे आणि थंड करून ती मिक्सरच्या भांड्यात घालायची. त्याच्याबरोबर हिरवी मिरची आणि लसूण घालायचं आणि वाटून घ्यायची. त्याच्यानंतर ही दह्यामध्ये घालायची आहे. त्याच्याबरोबर भाजलेल्या जिऱ्याची पूड, काळी मिरी पूड, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घालायची आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तयार आहे अतिशय पौष्टिक चंदन बटव्याचा रायता. हा रायता तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाजीबरोबर खाऊ शकता किंवा पराठे किंवा सँडविचसोबतसुद्धा खाऊ शकता. आता याला एक झटपट आपण तडका द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मोहरी जिरं घालायचं तेलामध्ये, ते फुललं की हिंग घालायचा, लाल मिरची घालायची आणि हा तडका आपण चंदन बटव्याच्या रायत्यामध्ये घालायचा. आता हा तयार रायता तुम्ही कोणत्याही पराठ्याबरोबर सर्व करू शकता. तर हा पराठा मी चंदन बटव्याचाच बनवलेला आहे. त्याचीही रेसिपी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.